उघड्या गाड्या, जोराचा पाऊस. सर्वांनी भराभर गाद्या डोक्यावर घेतल्या. कपडे भिजून ओले चिंब झाले. थंडी वाजू लागली. अंगे भिजली जलधारांनी हे नाट्यसंगीत मी गुणगुणू लागलो. नंबर संपेना आणि डोंगर दिसेना. रस्त्यात पाणीच पाणी. बैलांना वाट चटकन सुचेना. निसर्गानंच आमची शिकार केली होती. आजची संधी फुकट जाणार अशी आमची निराशा होऊ लागली. तेवढ्यात गाडीवान म्हणाला, कोल्हा सामोरा गेला साहेब, शिकार होणार. शुभशकून झाला. त्याही अवस्थेत धीर धरून जवळपास पाऊण तास आम्ही प्रवास करत होतो. बरोबर दुसरे कपडेही नव्हते. रात्री दहाच्या दरम्यान डोंगराच्या पायथ्याशी अखेर पोहोचलो. तिथं पंचवीस तीस वंजारी लोकांच्या झोपड्या होत्या. ही मंडळी डॉक्टरांच्या परिचयाची होती. त्यांच्या झोपड्यांमध्ये जाऊन प्रथम आम्ही ओले कपडे काढले. दुसरे कपडे न आणल्यामुळे त्या वंजाऱ्यांचंच धोतर आम्ही नेसलो. डोंगराच्या पायथ्याशी केलेल्या स्वागतावर खुश होऊन आम्ही पुढचा बेत आखू लागलो. तितक्यात अण्णासाहेब बंदूक घेऊन खळ्यावर मारलेली गाय पाहून येतोच असं सांगून चटकन निघून गेले. खाटेवर पडून थोडी विश्रांती घेतो न घेतो तोच ते परतले आणि गडबडीने म्हणाले, वाघ खळ्याजवळ दिसतोय. त्याचे लाल डोळे मला दिसले. खळ्याच्या शेजारी झाड आहे, त्यावर चटकन बाजेचं मचाण करा. झालं. दहा पंधरा मिनिटात झाडावर बाज टाकली असा निरोप आला. आकाश ढगाळलेलंच होतं. वाटेवरच अंधारातून झडप घालून वाघानं अस्मादिकांची आणि आमच्या पाहुण्यांची शिकार केली तर? मनात पाल चुकचुकली. तीन बॅटऱ्या, दहा पंधरा वंजारी लोकांनी आमच्या भोवती चालताना केलेलं कड, डॉक्टर आणि त्यांची बंदूक यामुळे मला धीर आला आणि आम्ही एकदाचे झाडाजवळ जाऊन पोचलो. मचाण जमिनीपासून पंधरा वीस फुटांवर होतं. त्यासाठी प्रथम सात आठ फूट झाड चढणं भाग होतं. अस्मादिकांना आणि पाहुण्यांना टेकू दिला गेला. कसेबसे आम्ही मचाणापर्यंत पोचलो आणि लगेच त्याच्यावर स्वार झालो. त्यावेळी रात्रीचे साडे दहा वाजले होते. झाडासमोरच खळ्यामध्ये वाघानं मारलेली गाय होती. तिची मेजवानी झोडण्यासाठी वाघ परत येणारच होता. आम्ही अडचणीत मचाणावर बसून होतो. डॉक्टरांनी आम्हाला सूचना द्यायला सुरुवात केली. वाघ गायीजवळ येईल, इकडे तिकडे पाहिल, नंतर तो त्याच्या मेजवानीला सुरुवात करेल. मग मी बॅटरीचा झोत टाकीन. त्यावेळी तुम्ही नीट लक्ष देऊन स्तब्धपणे पहा, बोलू नका. तुम्ही वाघ पाहिल्याचा हाताने इशारा केला की मग मी गोळी झाडेन. बाराच्या आवाजानं तो डरकाळी फोडेल अगर उडी मारेल, पण तो झाडावर उडी मारू शकणार नाही. तसंच मध्येच घाबरून माझ्या बंदुकीला अगर हाताला तुम्ही स्पर्शही करू नका.
ह्या सूचना आम्ही ऐकल्या खऱ्या, पण ऐनवेळी भीतीनं त्या आम्ही पाळल्या नाहीत किंवा वाघ झाडावर चढलाच तर आम्ही काय करायचं हे विचारण्याचं धैर्य काही मला झालं नाही. शिकारीला आलोच आहोत तर परमेश्वरावर भरवसा ठेवून काय होतं ते पाहायचं असं ठरवलं. वाघाचा जाणारा जीव आणि आमचा होणारा खेळ आणि त्यासाठी आमची परमेश्वराला प्रार्थना आहे की नाही गंमत. पण त्या वाघानं त्या डोंगरात बराच धुमाकूळ घातला होता. वंजारी लोकांच्या मनात त्याच्याबद्दल कायमच भीती होती, तेव्हा त्याचा बंदोबस्त करणं आवश्यक होतं. मध्यरात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान नभमेघांनी आक्रमिले म्हणून आम्ही व्याकुळ झालो, कारण वाघ येताना आम्हाला पाहायचा होता. आकाश निरभ्र होऊन चांदणं पडलं तर काय मजा येईल असं मनाशी पुटपुटत होतो, तोच खळ्यामध्ये एक सावली दिसली आणि हाडं मोडल्यासारखा आवाज येऊ लागला. मी श्वास रोखून धरला, पण डॉक्टर म्हणाले, तो वाघ नाही कुत्रा आहे. मग पुन्हा अर्धा तास वाट पाहण्यात गेला. तितक्यात बाजेचा एक पाय दोरीतून निसटून मचाण एकदम दोन फूट खाली आलं. आम्हाला एक धक्का जाणवला, पण तेवढ्यावरच निभावलं. नाहीतर शिकार सोडून डॉक्टरांनी सर्वांना हाडाच्या तपासणीसाठी एक्सरे मशीन पुढे नेलं असतं. पुन्हा पंधरा वीस मिनिटं गेली. मुंग्यांनी आमच्यावर अनपेक्षितपणे हल्ला चढवला. आता मात्र माझा धीर सुटला. बराच वेळ झाडावर बसल्यामुळे खालीही उतरता येईना. उतरणं आवश्यक होतं. कशासाठी? चार चौघात सांगण्याची सोय नव्हती. शेवटी वृक्षावरूनच जलसिंचन केलं. पुन्हा पंधरा वीस मिनिटं गेली. निसर्गानं सहकार्य द्यायला सुरुवात केली. ढग वितळून चंद्रप्रकाश पुरेसा पडला. आता मात्र वाघ आल्यावर दिसणार या विचारानं आमचं नैराश्य गेलं. पाच दहा मिनिटातच डॉक्टरांच्या दृष्टीला पडला. त्यांनी आम्हाला सावध केलं. खळ्यात शिरताना वाघोबाची स्वारी आमच्या नजरेला पडली. ज्या क्षणाची आम्ही वाट पाहत होतो तो क्षण जवळ येत चालला. त्याच वेळी आपण बारा वाजेपर्यंत परतलो नाही म्हणून घरी काळजी करत असतील हाही विचार मनात येऊन गेला. वाघानं सावधपणे इकडं तिकडं पाहिलं आणि गायीच्या मानेकडे नजर टाकली. अण्णांनी चटकन प्रकाश झोत टाकला. मी वाघाला पूर्णपणे पाहून घेतलं. मग डॉक्टरांना संकेत केला. डोळ्याचं पात लवतं न लवतं तोच डॉक्टरांनी बार टाकला, अगदी अचूक. त्यानंतर वाघाची प्रचंड डरकाळी ऐकू आली. सारं रान दणाणलं. वाघ तीन चार फूट उंच उडाल्याचा भास झाला. माझी त्यावेळेला काय अवस्था झाली हे सांगणं कठीण आहे. मात्र मचाणाला मी घट्ट बिलगून बसलो होतो. अण्णांनी पुन्हा बॅटरीचा झोत मारला, पण उजेडात वाघ दिसला नाही.
गोळी न लागता वाघ निसटून गेला असावा, मी चाचरत म्हणालो. माझा नेम चुकणार नाही, डॉक्टर अगदी विश्वासाने म्हणाले. तो जखमी होऊन थोड्या अंतरावर पडला असेल, पण आता झाडाखाली उतरणं धोक्याचं आहे. झालं, शिकार हुकली की काय? पहाट होईपर्यंत झाडावरच लोंबकळत राहावं लागणार. ह्या मनस्थितीत अर्धा पाऊण तास गेला. अण्णासाहेबांनी बॅटरी घेतली आणि मी खाली उतरतो असं जाहीर केलं. हे खरं तर धोक्याचं होतं, पण ते खाली उतरून बॅटरीच्या उजेडात सगळा परिसर बघून आले. इकडे डॉक्टर झाडावर बंदूक घेऊन सावध होतेच. वाघ इथं नाही, सर्वजण उतरा, अण्णासाहेब म्हणाले. बंदुकीचा बार ऐकून कंदील घेऊन वंजारी लोकही झाडापर्यंत आलेच होते. वाघ निसटला हे गृहीत धरून आम्ही झोपड्यावर परत गेलो. बाजेवर अंग टाकलं. अंगावर कांबळं घेता घेता मी म्हणालो, वाघ हाडं खायला लागला तेव्हा कळलं, पण तो येताना कळलं नाही, हे कसं? वाघाच्या पंजाची रचना वेगळी असते. ते मऊ जाडजूड गाद्यांचे असतात, त्यामुळे भक्ष्याजवळ जाईपर्यंत आवाज येत नाही. मांजराच्या पंजाची रचना तशीच असते पहा. चालताना वाघ नख आत घेत असल्यामुळे त्याची नख झिजतही नाहीत. दुसरं एक त्याचं वैशिष्ट्य हे की आपलं खाणं झाल्यानंतर स्वतःचं तोंड, मिशा, पाय आणि अंग तो जिभेनं चाटून इतकं स्वच्छ करतो की त्याच्या शरीराला कसलीही घाण येत नाही. त्यामुळे तो भक्ष्याच्या जास्तीत जास्त जवळ जाऊ शकतो. असंही ऐकिवात आहे की वाघाच्या पंजांमुळे झालेल्या जखमा त्यामुळेच सेप्टिक होत नाहीत. इतके तो पंजे स्वच्छ करतो. डॉक्टर सांगत होते. आणखीही काहीतरी माहिती ते सांगत होते, पण मी झोपी गेलो. पहाट झाली. इतरांबरोबर मी उठलो. तोपर्यंत चांगलं फटफटलं होतं. आम्ही लोटे घेऊन बाहेर पडलो. थोडासा आडोसा पाहून लोटे खाली ठेवून आम्ही प्रातर्विधीला बसलो. विधी चालू असतानाच वाघ वाघ म्हणून बोंब ऐकू आली. म्हणजे काल रात्रीचा जखमी झालेला वाघ जवळपास असणार. तो आता सूड घेणार या भीतीने आम्ही पळत सुटलो. पण डॉक्टरांनी धीर दिला. ते म्हणाले, अहो तो कालचाच वाघ मरून पडला असेल. तो जिवंत आहे ह्या कल्पनेनं लोक घाबरून ओरडत असतील. चला आपण तिकडे जाऊ. मग डॉक्टर पुढे, त्यांच्या मागे मी आणि इतर बघे अशी परेड निघाली. खळ्यापासून एक दीड फरलांगावर चित्ता मरून पडला होता. आता सगळ्यांना अवसान चढलं. चित्त्याभोवती लोकांनी कडं धरलं. फार मोठं जनावर होतं ते. शिकार यशस्वी झाली होती.
ते धूड झोपड्यांजवळ आणलं आणि कुत्री भयभीत होऊन शेपूट कशी घालतात ते प्रत्यक्ष पाहायला मिळालं. वंजारी लोकांचे डोळे कृतज्ञतेनं भरून आले. वंजाऱ्यांच्या मदतीनं चित्ता गाडीवर घातला आणि त्याला घेऊन सकाळी साडेसात पर्यंत आम्ही घोडेगावला पोहोचलो. मी उगीचच छाती पुढं काढून बसलो होतो. चित्त्याला बघण्यासाठी घोडेगावला एकच गर्दी उसळली. तिथं चहा फराळ झाल्यावर मोटारीच्या डिक्कीमध्ये ते धूड टाकलं. झाकण उघडच होतं. आम्ही चाळीसगावला निघालो. वाटेत गावकरी पोरबाळ डोळे विस्फारून चित्त्याकडे पाहत होते. डॉक्टर, गावकऱ्यांना हा वाघाचा त्रास सारखा होत असतो का? मी मध्येच प्रश्न विचारला. बापूसाहेब, अलीकडे हा त्रास वारंवार होऊ लागलाय. अर्थात त्याला आपणच कारणीभूत आहोत. डॉक्टर, ते कसं काय हो? अहो, जसजशी वस्ती वाढत गेली तशी जंगलतोड मोठ्या प्रमाणात होऊ लागली. जंगलं कमी झाली, जंगलातले प्राणी कमी झाले, वाघाला भक्ष्य मिळेनासं झालं. भक्ष्यासाठी मैलोन मैल वाघ दूर जाऊ लागला. त्याला वस्तीवर येणं भाग पडलं. डॉक्टर सांगू लागले. हम्म. अहो, एवढंच नाही तर त्याच्या लपण्याच्या जाळ्या, घनदाट झाडी सारं गेलं. जंगली जनावरांची आपण सर्व दृष्टीनं कोंडी केली. गाय, बोकड, कुत्री, माणूस जे मिळेल ते खाण्यासाठी मग वाघ वस्तीवर येऊ लागला. काय हो डॉक्टर, चित्ता एकदम हल्ला करतो का? मी माझं अज्ञान प्रकट करत होतो. बापूसाहेब, panther is a lone traveller and treats man with respect due to its odd and erect structure. चित्ता एकाकी प्रवासी आहे. माणसाच्या ताठ अंगयष्टीमुळे आणि त्याच्या चमत्कारिक शरीरामुळे तो माणसाशी जरा दबून वागतो. त्याचा वेग विलक्षण असतो. तो एकदम हल्ला करतो, गळाच पकडतो. म्हणून वस्तीवरली जी कुत्री असतात त्यांच्या गळ्यात हे धनगर आणि वंजारी लोक जाड टोकदार खिळ्याचे लोखंडी पट्टे बांधतात. डॉक्टरांनी माहिती पुरवली. तेवढ्यात गाडी चाळीस गावात शिरली. सकाळचे नऊ वाजले होते. गाडी एकदम कोर्टाच्या आवारात आली आणि थांबली. कोर्टात एकच धांदल उडाली. शनिवार असल्यामुळे सकाळचं कोर्ट होतं. एक शिपाई धावत घरी जाऊन वाघ मारल्याची आणि साहेब सुखरूप असल्याची बातमी देऊन आला होता. आम्ही रात्री परत न आल्यामुळे आमची शिकार वाघांनी केली की काय म्हणून आमचे स्नेही वकील काळजीत होते. साहेबांनी आज वाघ मारलाय, आज कामाला सुट्टी देणार म्हणून स्टाफ आणि वकिलांनी पक्षकारांना केव्हाच सांगून टाकलं होतं. मी घरी गेलो. पत्नी मोठ्या आनंदाने माझ्याकडे पाहत होती. नवरा शिकार करून वाघ मारून परत आला होता. काय, कालची रात्र सारी काळजीत असाल? मी विचारलं.
अहो, रात्री साडे अकरा वाजता डॉक्टरीणबाई येऊन पार्टी सकाळी शिकार करून परत येईल असं सांगून गेल्या होत्या, म्हणून कसाबसा धीर धरवला, सौ म्हणाली. अखेर डॉक्टर पूर्णपात्रे यांनी आमची शिकारीची हौस पुरवली. आमचे मित्र श्रीयुत चिंधडे म्हणाले, शिकारीचा पाहुणचार हा खरा पाहुणचार. आयुष्यातील ती जंगलातली रात्र मी कधीच विसरणार नाही. धन्यवाद.